SwamiSamarth. नमस्कार मंडळी, ज्या महिला दररोज तुळशीला दिवा लावतात त्यांना ही गोष्ट टाळा, खूप काही भोगावं लागेल. ऐकून थक्क व्हाल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्याच अंगणामध्ये तुळस आहे. जसा मंदिराला कळस तशी अंगणात तुळस असणे हे गरजेचेच असते. तुळस माता अंगणात उभी राहून आपल्या सर्व घराचं संरक्षण करत असते. ती एका आईप्रमाणे आपल्या घरातील सर्व कुटुंबाचं संरक्षण करते आणि ज्या घरामध्ये तुळस नाही ते घर म्हणजे जंगलाप्रमाणे वाटते आणि त्या घराला जंगल मानलं जातं. का कारण माता तुळस ही एकतर सौभाग्याचं प्रतीक आहे आणि त्याचबरोबर आपली संरक्षण करणारी ती आई आणि जननी आहे आणि तिची जागा ही अंगणातच उभी असते. अंगणात उभी राहून ती घरामध्ये कुठलीच वाईट ऊर्जा प्रवेश करू देत नाही. तुळस माताचे पूजन आपल्या घरामध्ये दररोज होणे हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते आणि तुळस माताचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणं हे सुद्धा गरजेचं असतं. म्हणून तर घरातील महिला पुरुष जर दररोज तुळशीला पाणी घालून तुळशीची पूजा केली आणि तुळशीला दररोज एखादं लाल फूल अर्पण केलं तर याचं फळसुद्धा आपल्याला अनेक पटीनं मिळत असतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दररोज तुळशीला दिवा लावतो. आता दिवा लावणे म्हणजे शुभ मानले जाते आणि घरात तुळशीजवळ दिवा लावला तर अनेक वाईट ऊर्जाचा प्रतिकार तो दिवा दारात अंगणातला दिवा करत असतो. म्हणून तर जो दिवा आहे ना, जो प्रकाश जर तुळशीजवळ लावला तर सर्व तेहतीस कोटी देवापर्यंत त्याचा प्रकाश जातो आणि तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला, कुटुंबातील व्यक्तींना प्राप्त होत असतो. म्हणून तर तुळशीजवळ दिवा लावणे हा खूप श्रेष्ठ आणि अत्यंत महत्त्वाचं पूजेमध्ये मानलं जातं. जशी देवघरातल्या पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपल्या अंगणातील तुळशीची पूजा करण्याला सुद्धा आहे. आता जो दिवा दररोज आपण तुळशीला दान करतो, आता तो दिवा तेलाचा असो किंवा तुपाचा असो, तिळाचा तेलाचा असो, नाहीतर मोहरीचा तेलाचा असो, कुठलाही दिवा जर तुळशीजवळ आपण सकाळ संध्याकाळ लावला आणि त्याची ज्योत जर उत्तरेकडे करून ठेवली तर घरामध्ये लक्ष्मी, अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. कारण दिशासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात, कारण दिशा ह्या त्या त्या दिशेचं ते एक वेगवेगळं महत्त्व असतं तुळशीजवळ दिवा लावण्याचं. आता बऱ्याच महिला तुळशीजवळ दिवा लावताना अनेक चुका करतात आणि त्या चुकाचं फळसुद्धा त्यांना तशाच प्रकारे भोगावं लागत असतं. जसे कर्म करावं तसं पुण्य हे आपल्याला लागतं आणि जसं पूजेच्या नंतर आपल्याला बऱ्याच गोष्टीचं पुण्य प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे बऱ्याच गोष्टी जर आपल्याकडून चुकल्या तर याचं पापसुद्धा आपल्याला लागत असतं. तर तुळस तुळस माता तर साक्षात श्री विष्णूंना अतिशय प्रिय असणारी देवी आणि हिच्या पूजेच्या बाबतीत आणि दिवा लावण्याच्या बाबतीत जर काही चुका आपल्याकडून झाल्या तर याचंसुद्धा खूप काही भोगावं लागतं, हे ऐकून थक्क व्हाल. त्या चुका कोणत्या आहेत आणि त्या कुठे आपल्याला टाळायच्या आहेत, तर ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मार्ग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. असो, तर ज्या महिला दररोज तुळशीजवळ दिवा लावतात, आता दिवा लावणं शुभ मानलं जातं, त्याचं पुण्यसुद्धा अगणित असं आहे, पण दिवा लावण्याच्या चुकासुद्धा तेवढंच काही भोगाव्या लागतात. तर त्या चुका कोणत्या आहेत तर बघा, तुळशीला दिवा लावताना तुळस मातेला एकतर तो दिवा पूर्वे किंवा उत्तरेकडे तोंड करून लावावा, कारण उत्तर दिशा ही आपल्या घरात प्रगतीपर दिशा आहे, धनधान्य समृद्धीकारक दिशा आहे आणि आपल्या घराची उत्तरेतर उत्तर प्रगती करणारी दिशा असल्याकारणाने तुळशीजवळचा दिवा हा उत्तरेकडे तोंड करून लावावा. त्यानंतर तुळशीजवळचा दिवा हा पूर्वेकडे सुद्धा तोंड करून लावू शकतो आपण, त्याची ज्योत पूर्वेकडे आणि दिव्याचं तोंडसुद्धा पूर्वेकडे असावं. आणि ज्या वेळेला आपण दिवा लावतो त्यावेळेला आपलंसुद्धा दिवा लावणाऱ्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच असावं, कारण दोन्ही दिशा दिवा लावण्या लावताना आणि पूजेच्या शुभ मानल्या आहेत. पूर्वेकडं तोंड करून जर दिवा लावला तर आपल्या घरामध्ये कुठले संकट येत नाहीत आणि आपल्याला मोक्षसुद्धा प्राप्ती करून देणारी ती दिशा आहे आणि पूजेचं संपूर्ण फळ मिळवून देणारी दिशा आहे. आता हे एवढं तर ठीक आहे, पण आणखीन एक चूक बघा, बऱ्याच महिला काय करतात की दिवा जो आहे ना तो दिवा तुळशीला अगदी इतका जवळ ठेवतात ना, त्या तुळशीला एकदम तिला भिडून खेटून ठेवतात. त्यामुळे विचार करा त्या दिव्याची आस तुळशीला किती लागत असेल. काहीतरी आपण दिवादान दान करून पुण्य प्राप्त करून घेण्याच्या मागं असतो आणि हेच पाप आपल्याकडून घडतं, म्हणजे आपली ती चूक आपल्याला बरंच काही भोगावे लागत असते. बघा, तुळस माता सौभाग्याचं संरक्षण करणारी, कुटुंबाचं कल्याण कर करणारी, आपल्या घरातील संततीची वृद्धी करणारी ही माता आहे. आणि तिला जर दररोज आपल्या दिव्याचा प्रकाश हा त्याची आस लागत असेल, तिला पोळत असेल तर तिलासुद्धा वेदना होत असतील. आणि हे फक्त झाड नसून एक सजीव तर आहे, झाडामध्ये तो सजीवपणा असतो, पण हे पूजनीय वृक्ष आहे.
विष्णूला प्रिय वृक्ष आहे, याच्यामध्ये देवत्व आहे. त्यामुळे जर तो दिव्याची आस त्याला लागत असेल तर आपल्याला जीवनात बरंच काही भोगावं लागतं. बऱ्याच अडचणी आपल्या जीवनात यायला लागतात. आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबते, आपल्या घराची प्रगती थांबते आणि एक पाप आपल्या डोक्यावर राहतं आणि ते पाप खरंच आपल्याला बरंच काही भोगावं लागतं. म्हणून दिवा लावताना तो अगदी तुळशीला खेटून ठेवू नका. जर तुळशीजवळ अनेक दुसरे देव असतील, शालिग्राम, महादेव, नंदी यालासुद्धा खेटून ठेवू नका. दिवा हा थोडा अंतरावर ठेवा, तुळशीच्या जवळच ठेवा पण थोडा अंतर ठेवा. त्याची आस, त्याचा प्रकाशाची आस, त्याची ऊर्जा तुळशीला लागणार नाही, कोणत्याही देवाला लागणार नाही याची काळजी घेऊन तो दिवा महिलांनो ठेवा, तरच आपल्याला त्या ते दिवा लावण्याचं पुण्य प्राप्त होईल. आणि ही चूक टाळा, नाहीतर खूप काही भोगावं लागतं बघा. आणि खरंच आपल्या आयुष्यात कुठंतरी चांगल्या गोष्टी घडायला लागल्या तर या एका चुकीमुळं त्या कुठेतरी थांबतात आणि आपलं घरातमध्ये गरिबी यायलासुद्धा सुरुवात होते. कारण एखाद्या देवाला जर आपल्याकडून काही त्रास होत असेल तर आता असं नसतं की ते देव मुद्दामून आपल्याला काहीतरी म्हणतं, कारण देवा देव हे आपल्याला कधीच कुठल्या गोष्ट गोष्टीचं पाप देत नसतात, पण आपल्या कर्मातून ते मिळत असतं. म्हणून तसे ते कर्म आणि त्या चुका आपल्याला टाळायलाच हव्यात. तर अशा ह्या चुका आपल्याला तुळशीला दिवा लावताना महिलांना टाळायच्या आहेत दररोजच आणि त्याचं पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे आणि पाप आपल्या हातून घडू द्यायचं नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.